हाय, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. इथं बघू शकता सानू इथं जेवण करते आणि इथं आहे सानूचे पप्पा. आमचं चाललेलं आहे जेवण. आता झाली सकाळ आणि आज आहे सुट्टी, म्हणून थोडंसं थोडं लेट जेवण चाललंय आरामात. आणि बघू शकता काय काय केलंय सानू खायला.
मेथीची भाजी, भाकर, चपाती, कांदा, बेसन आणि शेवची भाजी आहे.
तुला तुला काय आवडतं त्यातलं खायला? कोणती भाजी जास्त आवडती?
बेसन,
हा, तर सानूला आवडती बेसनची भाजी. तुम्ही बघू शकता किती छान बनवली, टोमॅटो कांदा सगळंच टाकलंय, खूप छान. आणि मेथीची भाजी ती तर आता बाजारात खूप जास्त प्रमाणात येते. आणि तुम्ही बघू शकता मेथीची भाजी टाकलेला आहे डाळ, याची कशाची डाळ टाकली?
मुगाची तरी.
हा, गुड, मुगाची डाळ टाकलेली आहे. आणि कोणाकोणाला आवडती मुगाची डाळ टाकून मेथीची भाजी? मला तर खूप आवडते, नक्की सांगा कॉमेंटमध्ये. आणि इथं चाललेलं आहे जेवण, या सगळेजण जेवायला. छान मेनू आहे आज जेवणामध्ये. आणि <laughs> चला बाय बाय सगळ्यांना. आज काहीतरी वेगळा खास ब्लॉग बनवणार आहे आम्ही, म्हणजे नवीन काहीतरी प्लॅन आहे कुठंतरी जाण्याचा, तो पण नक्की मी शूट करेल. आणि आज सुट्टी असल्यामुळं चाललेलं आहे आरामशीर जेवण, नाहीतर रोज गडबड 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 पळावं लागतं, खूप काही असते रोज स्कूलला जाते त्याच्यामुळं. सानू पण मी पण. आता आम्ही करणार आहोत जेवण, त्याच्या अगोदर तर आता आम्ही करणार आहे जेवण आणि बघूया टेस्ट करून कसं झाले.
खूप छान, एक नंबर.
हां, आपण टेस्ट करून बघूया. बेसन सगळ्यात अगोदर हे बघू शकता, ते घेतलेलं आहे बेसन, हे बघू शकता
स्टॉप कर व्हिडिओ, व्हिडिओ स्टॉप कर.
खूप छान, एक नंबर टेस्ट झाली. सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे तव्यावरचं बेसन केल्याची टेस्ट खूप वेगळी होती. तुम्ही पण कधीतरी ट्राय करून बघा. आपण कढईत बेसन करतो तिची टेस्ट वेगळी आणि तव्यात जर केली त्याची टेस्ट खूप बेटर आहे कढईतल्या बेसनापेक्षा. नक्की करून बघा. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, see you soon in next video.
Bye bye.